नमस्कार मित्रांनो, कोकणातला मी तुमचा मित्र Akshay Chavan. माझ्या एकदम सकाळी सकाळी सुरुवात केलेल्या व्लॉगमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज एकदम सकाळी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली आहे. तुम्हाला असं वाटत असेल की आता एकदम सहा साडेसहा वगैरे वाजले असतील, पण मित्रांनो तसं नाही आहे. आता नऊ साडेनऊ वाजलेत. थंडीचे दिवस सुरू झालेत, पावसाळा संपलाय, पाऊस गेले गेला आता आणि खूप छान थंडी पडायला लागली आहे. दोन दिवस झाले. तर सकाळी उठल्यानंतर खूप थंडी असते, बाहेर पडणं म्हणजे एकदम असं कुडकुडत बाहेर पडावं लागतं. तुम्हाला समजेल सूर्य किती वरती आलाय बघा आता, म्हणजे तुम्हाला समजेल किती वाजले असतील. तर सूर्य बराचसा वरती आलाय, तरीही धुकं खूप आहे, थंडी खूप आहे, सूर्य पण दिसत नाही आहे बघा, एवढं धुकं आहे प लागलेलं इकडे तिकडे सर्व सर्वत्र. आणि खूप मजा वाटते. वातावरण एवढं मस्त आहे, पक्षी पण आवाज करतायत. इकडे समोर एक पक्षी बसले तारेवरती बघा लाईटच्या. तर खूप मस्त वातावरण झालं आहे सकाळी सकाळी. तर म्हटलं व्हिडिओ करूया आज आणि तुम्हाला दाखवूया आमच्या कोंडगे गावातलं, लांजा तालुक्यातलं कोंडगे गाव जे माझं आहे त्या गावातलं सकाळचं वातावरण कसं आहे ते तुम्हाला दाखवूया. यासाठी मी आजचा जो व्हिडिओ आहे तो सकाळी सकाळी सुरू केला आहे. बघा मित्रांनो कसं वातावरण आहे. आता जवळपास कोकणात वगैरे सर्वत्र थंडी पडल्यानंतर असंच वातावरण असतं. त्याचप्रमाणे आमच्या आमच्या गावात पण सेम तसंच वातावरण आता झालं आहे. भात कापायचं बाकी आहे आणि जवळपास आता भात कापायला सुरुवात झाली आहे, कारण का भात पूर्ण तयार झालं आहे, पिकून एकदम परिपक्व झालं आहे. पण मध्ये मध्ये अजून पाऊस पडतोय. यावर्षी पाऊस बराचसा त्रासदायक होता, म्हणजे भात कापायच्या वेळेला. मित्रांनो इकडे बघा, जे रानातलं एक गवत आहे तर तो पूर्ण फुलले, कारण पावसाचे दिवस जवळ संपायला आलेत. तर त्याचं जे बी आहे वरती आले तुरा, त्याला त्याच्यावरती दव पडला आहे आणि ते कसं चमकते बघा सूर्याच्या किरणांमध्ये. असे बरीच फुलं आहेत, पानं आहेत, खूप सुंदर म्हणजे कोकणातली आणि इतर सर्वत्र जी फुलं आहेत ते खूप सुंदर असतातच. तर किंवा पावसातून जे उगवणारे गवत वगैरे आहेत ते खूप सुंदर असतातच. पण जेव्हा त्याच्यावरती दव पडतो आणि सकाळचं वातावरण असतं, सूर्याचे किरणं पडतात, त्यावेळी ते एकदम वेगळ्याच पद्धतीने चमकून दिसतात. तर मित्रांनो मी आता तुम्हाला घराच्या समोरचा बाजू जी आहे ती दाखवली. आता मी घराच्या मागे चाललो आहे आणि आमचं जे भात आहे त्या तिकडे चाललो आहे. बघा इथून पण तुम्हाला मी सूर्य दाखवतो किती वरती आला बघा, आणि बराचसा चांगला आता तुम्हाला सूर्य दिसतो, तरी पण धुका आहे ना ते अजून उडलेलं नाही आहे किंवा गेलेलं नाही आहे.
तर जाऊया आता मी घराच्या मागे जाऊन तुम्हाला दाखवतो. इथे कोळ्यांची पण घरं आहेत, बरंच काय काय बघण्यासारखं. हे माझं घर इकडे आणि धुकं तुम्हाला बघायला मिळते, एकदम छान वातावरण आहे. चला मित्रांनो, आमच्या घराच्या मागे ज्या मळ्या आहेत ना तिकडे जाऊया. इकडचा जो एरिया तुम्ही बऱ्याच वेळा पाहिला आहे, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं आहे. आता आमचा जो गुरांचा गोठा आहे त्या साईडून मी मळ्यांच्या साईडला चाललो आहे. तर जाऊया तिकडे आणि तिथून कसं वाटतंय सकाळ सकाळचं वातावरण ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी बघा जे कोळे आहेत त्यांनी घरं बांधली आहेत. असं म्हणतात की अशी जर घरं कोळ्यांनी बांधली तर पाऊस जातो, म्हणजे पाऊस कमी होतो, असं कोकणातल्या लोकांचा एक अनुभव आहे आणि ॲक्च्युली तो खरा अनुभव आहे. मीही त्याचा अनुभव घेतला आहे. ठीक आहे, आपण जाऊया तिकडे मळीमध्ये आणि तिथून पाहूया सकाळी जे धुकं पडलं ते कसं दिसतंय. इकडे पप्पांनी मिरच्यांचं आणि वांग्यांची झाडं, टोमॅटोची झाडं लावली आहेत. म्हणजे ती मोठी झाल्यानंतर आम्ही जेव्हा उन्हाळी भाजी करतो मळ्यांमध्ये तेव्हा ती तिकडे लावण्यासाठी. तर इकडे मशीन आहे बघा, आम्ही बाहेर आणून ठेवलं आहे, म्हणजेच लगेचच उकळायला सुरुवात करणार आहेत मळ्या भात कापून झाल्यावरती. भात पूर्ण बघा कसं पिवळं झालं आहे, एकदम सोन्यासारखा कलर आहे. काही मळ्या कापलेल्या तुम्हाला दिसतात बघा. धुकं खूप मस्त वाटतंय, खूप थंडी आहे, अंगाला एकदम बोचणारी आहे, खूप छान वाटतंय ते सकाळचं जे वातावरण आहे ना, खूपच मस्त. तर तुम्हाला मी दाखवतो इकडे जेव्हा कसं धुकं पडलंय. आता मी तुम्हाला दाखवतो इथून आमच्या शेताचा जो भाग आहे तो कसा दिसतो तो पाहूया आता. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलात आता पक्ष्यांचा पण खूप आवाज तुम्हाला इथे ऐकायला मिळाला असेल नक्कीच. तर मी हे रोज अनुभवतो. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी या निसर्गाचा, म्हणजे जे आता वातावरण आहे त्या वातावरणाचा एकदम जवळून लाभ घेतो आहे आणि खूप छान आहे ते. असंच वातावरण मला खूप आवडतं. मित्रांनो, तुम्हाला पण असं वातावरण नक्कीच आवडत असेल, मला कमेंट करून सांगा.